नमस्कार मित्रांनो, तर आजचा दिवस आलेला आहे Dahihandi उत्सवाचा आणि आज आपला गोपालकाला Dahihandi उत्सव आहे. Jai Jawan गोविंदा पथकाबरोबर मी स्टार्ट टू एंड असणार आणि आजचा जो ब्लॉग आहे तो पूर्ण गोविंदा पथकाचा असेल. तर पहिली सलामी द्यायला चालले Jai Jawan Govinda Pathak हे दादरला. तर आम्ही चाललो आहे आता दादरला. सोबत राहा माझ्याबरोबर. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर तुम्हाला दाखवतो आपले. हे बघा. फुल ऑन सगळीकडे जल्लोष उत्साह चालू आहे.
काही हरकत नाही, तुम्ही सात थर रचा, पण त्याची आपण पहिली नोंद करा आणि सर्व गोविंदा पथकांना फक्त एकच संधी देणार आहोत. सात थर रचा मॅडम, तुम्ही सांगितलं. पार्ले स्पोर्ट्स क्लब महिला Govinda Pathak सात थराची सलामी देण्याचा इथे प्रयत्न करत आहे.
चालेल.
एक मिनिट फक्त टच.
विजय सर, विजय सर नमस्कार. आपले आहे आपले लोक.
सावकाश सावकाश.
काय करणार?
अप्रतिम अप्रतिम. उत्तम असे 6 थराची सलामी.
जी माणसं बोलतात ना मराठी माणूस एकमेकांचे पाय खेचतात,
सातवा.
त्यांनी करा, दहीहंडीला येऊन बघा.
हेच माणसं दुसऱ्या.
जय जवानचे मुख्य प्रशिक्षक श्री संदीप ढवळे सर यांना मी विनंती करतो की कृपया आपण मंचाकडे या. श्री संदीप ढवळे सर, Jai Jawan गोविंदा पथकाचे फिजिओ अजय बेलोसे सर, माफ करा, अजय बेलोसे सर, कृपया मंचाकडे या. किरण, अजित राणे, अजित राणे आले. जय जवानच्या या विश्वविक्रमाकरता पसायदान या आमच्या संस्थेमार्फत आम्ही लाख लाख शुभेच्छा आम्ही त्यांना देतोय.
नाही नाही, असाच आता.
9 थर, 9 थर.
दाबून घे जरा, दाबून घे.
सुंदर, अप्रतिम असा नववा देखील थर उभा राहिलेला आहे. अप्रतिम असे 9 थर Jai Jawan गोविंद पथकाचे.
की आपण देखील हे पाहण्यासाठी, याचे साक्षीदार होण्यासाठी रंगमंचावरती यायचं आहे.
Dahihandi म्हणजे सराव, Dahihandi म्हणजे उत्सव मैत्रीचा, Dahihandi म्हणजे रक्तापलीकडची नाती आणि माणसं कमावणारा सण, Dahihandi म्हणजे संघर्ष, Dahihandi म्हणजे मेहनत, Dahihandi म्हणजे एकता, एकनिष्ठपणा, Dahihandi म्हणजे चिकाटी, Dahihandi म्हणजे जिद्द, Dahihandi म्हणजे धैर्य, Dahihandi म्हणजे सलामी. आणि एक मराठी माणूस दुसऱ्या मराठी माणसाला हात देऊन सोबत घेऊन लक्ष साध्य करत यशाची उंची गाठणारा सण म्हणजे गोविंदा सण. आणि त्याच गोविंदाची उंची वाढवणारा हा उपनगरचा राजा म्हणजे Jai Jawan Govinda Pathak. सर्वांना विनंती आहे, प्रेक्षक वर्गांना, गोविंदांना सर्वांनी जवळ यायचंय आणि थर लागताना कोणाच्याही.
जरा जागा द्यायची आहे, भाई आलेले आहेत गणेश. आपण इथे जे आहे ते थर दावताना आपण पाहणार आहोत.
तिथे चिमणीच्या पेटीमध्ये.
बाकी कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण मागे थांबायचं आहे. कृपा करून आपण सगळ्यांनी मागे थांबायचं आहे.
झाला, माझा फोटो आला की निघतात.
जोरदार टाळ्या.
अर्धे इकडनं आले, अर्धे इकडनं आले, अर्धे इकडनं.
हो, बोलतोय, फोटो काढ.
जवान गोविंदा पथकासाठी एकदा जोरदार टाळ्या.
जो आपल्या जयजवानचा बाहेरचा खेळ.
वरती चढले की प्ले करायला, वरती चढले नाही अजून.
संदीप दादा वर येणार.
दादा, चालू केलं?
हो हो.
हा, चालू केलं.
कृपया प्रेक्षकांना विनंती आहे की कृपया करून त्यांनी तुम्ही टाळ्या वाजवू नका, शांतता ठेवा.
शांतता, शांतता.
सायलेन्स प्लीज. शांतता. सायलेन्स.
आपल्या स्टेजच्या उजव्या बाजूने जे काही आपल्या जय जवानचे दर्शक वर्ग आहेत, कृपा करून त्यांनी आतमध्ये यायचं आहे. ओके.
स्टेजच्या समोर यायचं, स्टेजच्या उजव्या बाजूला जे Jai Jawan गोविंदा पथकाचे गोविंद आहेत त्यांनी
जरा बाहेर जे उभे आहेत त्यांनी ना सर्व बाजूने सारखे उभे राहा
कृपया Jai Jawan गोविंदा पथकाने पुढे यायचं आहे.
आणि शांतता ठेवायची आहे.
इथून घेतात ना.
पब्लिक चारी बाजूने राहू दे, आपल्या पब्लिक चारी बाजूने जाऊ दे. जे बाहेर राहील त्यांनी रिंग करायची आहे, जे बाहेर राहतील त्यांनी रिंग करायची आहे, कृपा करून. भाई बने त्यांनी तुम्ही त्या स्टेजच्या साईडला बघा, त्या साईडला. प्रेक्षकांनी
अजून श्वास रोखून धर.
हे प्रेक्षकांनी अर्धे इकडे या.
Silence please.
आवाज नको.
Silence please. Silence please. Jai Jawan Govinda Pathak पुन्हा एकदा सज्ज थर लावण्यासाठी. Silence please. Silence please.
One वरचीच करू ना, वर गेलं
हा, बरोबर.
Jai Jawan Govinda Pathak
की वर फिरव ना,
हा,
पुन्हा एकदा थर लावण्यासाठी सज्ज.
वर घेऊ ना असं अँगल
नाही, पूर्ण फक्त फ्रेम घे ना.
येईल का वाईड?
नाही येणार.
बघ, वन वरची एवढी नाही ना.
हा, मग असं द्यायचं आहे. मग फिरव थोडा, जर कट झाली तर फिरव, कट झाली तर हलकी वरती घे.
आवाज करू नका जनता.
Pin drop silence please. शांतता. सायलेन्स. सायलेन्स.
मस्त पूर्ण.
अबे एवढी का मस्त आहे, वरपर्यंत फिरवायला लागणार नाही तर.
Silence please. इतर गोविंदा पथकांनी सहकार्य करावं, कोणीही गैरवर्तन करू नये. Silence please, silence.
नऊची आहे, नऊची.
Silence, silence.
शांतता, शांतता राखायची आहे, शांतता राखायची आहे.
थर उतरू द्यायचे. शांतता, शांतता, शांतता. थर उतरू द्यायचे आहेत, थर उतरू द्यायचे, त्यानंतर आपण जल्लोष करूच. सुरक्षितपणे थर उतरू द्यावे.
9 थराची सलामी दिलेली आहे. Jai Jawan गोविंदा पथकासाठी एकदा जोरदार टाळ्या.
Maharashtra पोलीस.
बस नाम ही काफी है.
येस. पुन्हा एकदा Jai Jawan गोविंदा पथकाचं
हंडी क्रेन ऑपरेटर त्या पद्धतीने खाली घेतील.
Jai Jawan Govinda Pathak थर लावण्यासाठी सज्ज, मानाची हंडी फोडण्यासाठी सज्ज.
थोडी खाली घ्या, थोडीशी खाली घ्या हंडी.
डीजेच फोडणार.
क्या बात. वरुण राजाचे आशीर्वाद सुद्धा तुम्हा सगळ्यांना लाभते.
हंडी खाली.
हंडी खाली घ्यावी प्लीज.
बस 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 बस.
वा,
बोल बजरंग, अरे बोल बजरंग.
अरे हाती घोडा पालखी.